Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेली याचिका मागे घ्यावी यासाठी अजित पवार गटाचे कोपरगाव येथील आमदार आशुतोष काळे यांनी साईबाबा संस्थानच्या विश्वस्तांना धमकावल्याचे प्रकरण समोर आलंय. याचिका मागे घ्या नाहीतर ईडी मागे लावेन अशी त्यांनी धमकी दिल्याचा आरोप माजी विश्वस्तांनी केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. महाविकास आघाडीनं 2021 साली साई मंदिर विश्वस्त आणि अध्यक्षांची निवड केली होती. मात्र या निवडीला हायकोर्टानं स्थगिती दिली. त्यामुळे तत्कालीन अध्यक्ष आशुतोष काळे यांच्यासह विश्वस्तांनी सुप्रीम कोर्टात 3 याचिका दाखल करत आवाहन दिलं. या प्रकरणाचा लवकरच निकाल लागण्याची शक्यता आहे. दरम्यान आता अजित पवारांच्या सोबत सत्तेमध्ये सामील झालेल्या आमदार आशुतोष काळे यांनीच विश्वस्तांना फोनवरनं धमकावत याचिका मागे घेण्यासाठी दबाव आणल्याचा आरोप माजी विश्वस्तांनी पत्रकार परिषदेमध्ये प्रसार माध्यमांच्या समोर केला आहे. दरम्यान या आरोपाबाबत आमदार आशुतोष काळे यांच्याकडनं कोणतीही प्रतिक्रिया समजू शकली नाहीये. आमदार काळे या आरोपांवरती काय प्रतिक्रिया देणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय.
सुप्रीम कोर्टामध्ये जे आमचं अपील चालू आहे ते अपील 20/2 तारखेला नेमलेलं होतं आणि 20/2 तारखेला त्याचा फायनल डिसिजन हा होणार होता. परंतु 19/2ला मला आमचे चेअरमन आमदार आशुतोष काळे साहेब यांचा फोन आला की माझ्यावरती वरतून शासनातून दबाव आहे, प्रेशर आहे आणि आपल्याला ती याचिका मागे घ्यायला सांगितलेली आहे असं त्यांनी मला सांगितलं. त्यानंतर मी त्यांना वेळोवेळी खूप वेळा समजून सांगितलं की ती याचिका मागे घेणं याचा अर्थ हायकोर्टाने दिलेला निकाल आपल्याला मान्य आहे असा त्याचा अर्थ होईल, तर आपण ती याचिका मागे घेता येणार नाही आणि आपल्याला ती याचिका मागे घ्यायची नाही. तर त्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की आपण ती याचिका जर मागे घेतली नाही तर आपण जेवढे विश्वस्त आहोत यांना सध्याच्या सरकारमधून खूप असा त्रास होईल. एक प्रकारे त्यांनी आम्हाला धमकी, आमिष अशा सर्व गोष्टी आम्हाला त्या त्या ठिकाणी त्यांनी सांगितल्या. परंतु विषय असा आहे की ते याचिका मागं घेणं म्हणजे तुम्ही तो निकाल मान्य करणं आणि भविष्यात त्या ठिकाणी पुन्हा तुम्हाला अशी संधी उपलब्ध न करून घेणं हा त्यामागचा हेतू होता. वास्तविक त्यांना त्या ठिकाणी कोणती संधी मिळू शकत होती, परंतु आम्हाला आमच्यासारख्या सामान्य व्यक्तींना विश्वस्त पदाची ही खूप मोठी संधी मिळाली होती. त्या आधारे एक अध्यात्माचं काम करण्याची संधी मिळाली होती. परंतु ती जर याचिका मागे घेतली तर ते आमच्यावर अन्याय होणार होता, म्हणून आम्ही सर्वांनी त्यांना स्पष्टपणे नकार दिला, आम्ही याचिका मागे घेणार नाही. मग त्यानंतर त्यांनी आमचे बाकीचे जे विश्वस्त आहेत त्यांनाही फोन केला आणि ती याचिका मागे घेण्याविषयी त्यांनी त्यांना सांगितलं. परंतु सर्वांनी एकमताने सांगितलं की आम्ही ती याचिका मागे घेणार नाही. वास्तविक ती याचिका मागे घेतल्यानंतर, मागे न घेण्याचं ठरल्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र बैठक घेऊन आपण याच्यामध्ये आपल्या पद्धतीने आपण सुप्रीम कोर्टामध्ये आपला जो काही वाद आहे तो आपण त्या ठिकाणी चालवू, आपण सुप्रीम कोर्टाबरोबर आपण आपले जे काही अपील आहे त्या अपिलाच्या संदर्भातलं कामकाज आपण चालवू, असं आमचं सर्वांनुमते ठरलं. शेवटी आमचाही न्याय प्रक्रियेवरती विश्वास आहे आणि न्याय प्रक्रियेवरती विश्वास असताना अशा पद्धतीने कुणी जर आम्हाला धमकी देत असेल, कुणी लालूच दाखवत असेल तर ती कदापि आमच्याकडनं मान्य केली जाणार नाही. त्यामुळं आम्ही सर्वांनी एकमताने निर्णय घेतला की ती याचिका आपल्याला पुढील भविष्य काळामध्ये चालवायची, जो काही निकाल होईल तो आपल्यावर बंधनकारक राहील. परंतु अशा प्रकारे दमबाजी करून किंवा लालूच दाखवून अशा प्रकारे याचिका मागे घ्यायला लावणं हे निश्चित चुकीचं आहे, हेच आपल्या माध्यमातून आम्हाला त्यांना सांगायचं आहे. सांगितलं ना मगाशी आशुतोष काळे साहेबांचा आम्हाला 19 तारखेला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की 20/2ला आपली जी सकाळी याचिका ठेवलेली आहे त्या तिन्ही याचिका आपल्याला मागे घ्यायच्या आहेत.
नाही, पण फोनवर जे संभाषण झालं त्या
त्यांनी असं सांगितलं की तुम्ही जर त्या याचिका मागे घेतल्या नाही तर हे सरकार तुमच्या मागे हात धुवून लागेल. हा मला वैयक्तिक आलेला फोन आहे. बाकीच्यांना वेगवेगळ्या स्वरूपात धमक्या दिल्या गेलेल्या आहेत. कुणाला पैशाचा आमिष दाखवलंय, कुणाला ईडीची भीती दाखवली आहे आणि कुणाला आपण रस्त्याने येतो जातोय तुमचा अपघात होऊ शकतो, अशा प्रकारच्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. भविष्यात तुमच्यावरती राजकीय स्वरूपात अजून काय करता येईल त्याच्या संदर्भात विचार केला जाईल आणि तुम्हाला राजकीय त्रास कसा दिला जाईल याही संदर्भात अशा स्वरूपाची धमकी त्यांनी दिलेली. काय आम्हाला सांगितलं नाही, परंतु वरून मला दबाव आहे, प्रेशर आहे आणि वरतून राज्य सरकारमधून मला फोन येत आहेत आणि ते अपील विड्रॉल करायला सांगतायत असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि वास्तविक जेव्हा 20/2 तारखेला 20/2/2024ला सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग सुरू झालं त्यावेळेस त्याच्यातनं सन्माननीय आशुतोषजी काळे साहेब, त्याचप्रमाणे राहुलजी कनाल आणि श्रीरामपूरच्या माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक हे तिघंजण त्यातून विड्रॉल झालेले आहेत आणि आता 13 सदस्य हे सुप्रीम कोर्टामध्ये या याचिकेसंदर्भात भांडत आहेत.
या ठिकाणी उपस्थित आहोत. 2021 सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनानं कायद्याच्या चौकटीत बसून दोन टप्प्यामध्ये पहिले 11 विश्वस्त आणि नंतर चेअरमनसह 11 आणि नंतर 6 असे विश्वस्त मंडळाची नेमणूक केली होती.
त्या विश्वस्त मंडळाला नेहमीप्रमाणे माननीय उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं. माननीय उच्च न्यायालयामध्ये सदरचं विश्वस्त मंडळ हे बरखास्त करण्यात आलं. कायद्यातल्या ज्या तरतुदी आहेत आणि घटनेनं ज्या अधिकार आपल्याला दिलेले आहेत त्यानुसार आम्ही व्यक्ती स्वातंत्र्याच्या खाली संस्थांवरती कायमस्वरूपी टिकणारं विश्वस्त मंडळ यावं, दरवेळेला विश्वस्त मंडळ नेमणूक होणं आणि त्याला माननीय उच्च न्यायालयामध्ये जाऊन आव्हान देणं आणि परत ॲडहॉक कमिटी तिथं नेमली जाणं, या प्रक्रियेमुळे संस्थांच्या विकासाच्या कामामध्ये, भक्तांना देणाऱ्या सुखसुविधेमध्ये, गावाच्या विकासामध्ये त्याचा परिणाम झालेला आहे. ज्या वेळेला औरंगाबाद उच्च न्यायालयाचा निकाल खंडपीठाचा आमच्या विरोधामध्ये गेला, न्यायालयामध्ये आम्ही कायद्यातील तरतुदीनुसार मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही अपील दाखल केले. मान्य त्या काळातले चेअरमन आमच्या बोर्डातले आमदार आशुतोषदादा काळे, एक त्यांचं अपील आहे. आम्ही जे उर्वरित 10 विश्वस्त त्यांच्याबरोबर होतो आमचं आहे आणि आम्हाला जे जोडले गेले नंतर 6 त्यांचं एक अपील आहे. गेल्या 1.5 वर्ष जी ऑर्डर मान्य उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं दिली ती जर ऑर्डर कायमस्वरूपी राहिली तर श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेवरती कायमस्वरूपी विश्वस्त मंडळ टिकण्यामध्ये अडचणी निर्माण होणार आहे. म्हणून ती ऑर्डर सेट असाईड झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे. यासाठी आम्ही मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलो आहोत. त्यासाठी सगळी तयारी आमची, ब्रीफिंग जे काही असतं मान्य सर्वोच्च न्यायालयातील जे वकील महोदय आहेत त्या सर्वांना, त्या सगळ्या पूर्तता झालेल्या होत्या. 20/2ला स्पेसिफिक वेळ दुपारी 2 वाजताची ते मॅटर हेरिंग करता माननीय उच्च न्यायालयाच्या समोर येणार होतं. परंतु आदल्या दिवशी अचानक आमच्याबरोबर जे संस्थांचे चेअरमन होते आमदार आशुतोषदादा काळे यांनी आमचे विश्वस्त सहकारी ॲडव्होकेट आहेर साहेब यांना फोन करून ते अपील आपल्याला मागं घ्यावं लागेल या संदर्भामध्ये निरोप दिला. त्यानंतर आम्ही सर्व मंडळी अचानक अशा प्रकारचा निर्णय आल्यानं आम्ही सगळेजण चिंतित पडलो. आम्ही सर्वांनी बसून एकत्रित निर्णय केला की ताबडतोबीनं आम्ही ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड जे आहेत सुमिरन शर्माजी त्यांना आम्ही संपर्क केला. ईमेलवरती आम्ही मॅटर मागं घेऊ नये अशा स्वरूपाचे पर्सनल ईमेल्स आम्ही सर्वांनी पाठवले. त्यानंतर त्या काळचे जे बोर्डातले जे चेअरमन साहेब आहेत त्यांनी आमच्यातल्या अनेक सहकाऱ्यांना फोन केले की आपण विड्रॉल करावं अपील, कारण आम्ही जे कळवलेलं होतं ज्या वेळेला यांना निरोप गेला की मॅटर विड्रॉ करावं लागेल आहेर साहेबांना, त्यामुळं आम्ही सर्वांनी कळवलेलं होतं ऑफिस ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड जे सुमिरनजी शर्मा आहेत त्यांना, आणि त्यांना ते कळाल्यामुळे त्यांनी आम्हाला सकाळी सगळ्यांना फोन केले की तुम्ही हे मॅटर विड्रॉ करा. परंतु आमच्या सगळ्यांची भावना एकच आहे की श्री साईबाबा संस्थांवरती टिकणारं, भक्तांच्या सुखसुविधेकडे लक्ष देणारं, संस्थांना विकसित करणारं आणि त्याचबरोबर शिर्डी गाव, जिल्हा या सगळ्या बाबतीमध्ये विकासात्मक काम होण्यासाठी म्हणून विश्वस्त मंडळ असलं पाहिजे. आम्ही असू किंवा नव्यानं कुठलंही येणार असेल ते टिकलं पाहिजे. सातत्यानं इथलं विश्वस्त मंडळ हे दरवेळेला चॅलेंज केलं गेलं आणि त्याचा परिणाम हा भक्तांना आणि संस्थांच्या विकासावरती झालेला आहे. आणि एक चांगला हेतू ठेवून आम्ही बाबांचे भक्त आहोत, आमचे कुटुंबीय, आमचे पारंपरिक आम्ही बाबांचे भक्त आहोत, त्यामुळं आम्ही सर्वांनी हा निर्णय केला होता की आपण या संदर्भामध्ये आपल्याला जी कायद्यात तरतूद आहे त्याच्यामध्ये लढाई करायची. परंतु आम्हाला ज्यांनी निरोप दिले त्यांनी आम्हाला अशा पद्धतीने दबाव निर्माण केला की तुम्ही हे मॅटर विड्रॉ करा, न केल्यास.
स्वप्नील कोपरे, C 24 तास, कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.